उमेदवारीत विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम, पैलवान चंद्रहार पाटील यांच्याकडून धोबीपछाड. सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारीबाबत विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम होणार की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा राजकीय बळी जाणार, अशा चर्चा मागील महिन्यापासून रंगल्या होत्या. अखेरीस पैलवान चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी मिळवण्यात बाजी मारली आहे. मुंबईमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. या उमेदवारीमुळे काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम झाला अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. माजी मंत्री विश्वजित कदम यांनी दिल्ली दरबारी आपले सर्व वजन वापरले, मात्र काँग्रेसला ही जागा मिळवण्यात अखेरीस अपयश आलं. अचानकपणे शिवसेनेने या मतदारसंघावर दावा केल्यानंतर काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले होते. उमेदवारी मिळाली नाही तर टोकाचा निर्णय घेणार असे सांगणारे माजी मंत्री विश्वजित कदम आणि काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
उमेदवारीची घोषणा माझी मिरजच्या सभेतच झालेली होती. आदरणीय उद्धव साहेबांनी ज्यावेळेस माझ्या उमेदवारीची घोषणा केली होती त्यावेळीपासून माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती की उमेदवारी हे आपणच असणार आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीत मार्फत घोषणा झालेली आहे आणि आज मित्रपक्ष असतील, प्रत्येकाची अपेक्षा होती की ही जागा आमच्या घटक पक्षांना मिळावी, पण आज महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा झालेली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र काम करणार आहोत आणि ह्या निवडणुकीला समोर जाणार आहे. नाही, आज आपण विकास कामांवर बोलू. आजचा महत्त्वाचा मुद्दा आज आजच्या आज आपण जर आज आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला, अजून मे महिना येणार आहे, पण आज आजच्या आजच्या दिवसाची अवस्था अशी आपल्या जिल्ह्यातली चौऱ्याऐंशी गावांना टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. माणसांसाठी प्यायचा पाण्याचा तुटवडा आलेला आहे. जनावरांना असेल, चारा छावण्या असतील, ह्या खरं खरं दरवर्षी येणारी ही संकट आहेत. ह्या संकटांना सर्व ज्या योजना आहेत त्या पूर्णत्वास नेणं हे खरं माझ्यासमोर सर्वात मोठं आव्हान असणार आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये ते आपण प्रामुख्यानं ते पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वसंत दादा अमर रहे, अमर रहे.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
साहजिकच आहे, हा काय निर्णय अपेक्षित नव्हता. काल पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा विशाल पाटलांनी आपल्याला न्याय मिळेल आणि काळजी करायचं काय कारण आहे असं सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. पण आज प त्यांनी जी महाविकास आघाडीची जी पत्रकार परिषद बघितली त्याच्यानंतर नाना पटेल म्हणा किंवा ही मंडळी यांच्या चेहऱ्यावरती काय तेच दिसत नव्हतं. मी टी व्ही स्वतः बघितला, मला असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी खूप मोठं षडयंत्र असणार आहे, कारण गाफील ठेवून होणार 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 म्हणून हे झालं नाही म्हणजे नेमकं काय? तोंडापर्यंत गेलेला घास पुन्हा परत माघारी फिरतोय, तर एवढं हे सोपं सहजासहजी झालेलं नाही. ज्याचं कोणत्याही प्रकारचं स्वतःचं योगदान नसताना एखादा मनुष्य येतो इथं काय मिरजेला सभा काय होते आणि त्या सभेमध्ये अनपेक्षितरित्या कुणाच्या ध्यानीमनी नसताना तिकीट डिक्लेअर होतंय काय, या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला तर जनता काही खुळी नाही. हे कुठेतरी दादांचं घर संपवायचं हा ज्या लोकांचा उद्देश आहे त्या लोकांचे कृत्य आहे. ह्याला दुसरं आमचे जे नेते मंडळी आहेत काँग्रेसचे, विश्वजित असतील, विक्रम असतील, ह्यांनी खूप प्रयत्न केले, अगदी जीवापाड प्रयत्न केले. परंतु
आता नेमकं काय व्हावं असं तुम्हाला वाटतं? आत्ताच्या आत्ताच्या निर्णया आत्ताच्या घडामोडीचा निर्णय काय घ्यावा असं वाटतं तुम्हाला?
आत्ताच्या हां आताच्या निर्णयासाठी हे जे वरील चार लोक आहेत आता आमचे, विश्वजित म्हणा, विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील, विशाल पाटील, हे एकत्रित बसतील. कार्यकर्त्यांना असा काय निर्णय घ्यायचा, निर्णय हा नेत्यांना घ्यायचा असतो आणि त्याच्यामुळं आम्ही या बाबतीमध्ये काही फारसं बोलू शकत नाही. नेते निर्णय घेतील, त्याबद्दल आम्ही सगळेजण असू.